मोदींनी अमित शहांमधले गुण हेरले, परंतु अमित शहांनी मोदींचा विश्वास कसा जिंकला? कारण तुम्ही सांगताय की अमित शहांना मोदी हे गुरुस्थानी असल्याप्रमाणे आहेत, तर मग शेवटी कसं आहे, कोणतंही नातं हे विश्वासावरती असतं. मग अशा परिस्थितीमध्ये विश्वास कसा जिंकून घेतला?
बेसिकली संघात एक सांगितलं जातं की संपर्क, त्याच्यानंतर संवाद, त्याच्यानंतर सहवास यांचं एक सातत्य ठेवलं पाहिजे.
संवाद.
संपर्क, सहवास आणि सहकार्य या सातत्यातून त्या माणसाचे आपले ऋणानुबंध वाढत जातात आणि मग गुरु शिष्यांची जी जोडी आहे ती तिथे एक नातं बळकट होत जातं. आणि अमित शहांना संघाचे संस्कार झाल्यामुळे त्यांच्या प्रत्येक खेळामध्ये तर त्यांचा तो विकास घडत गेला. म्हणजे क्रिकेट असेल किंवा दुसरा कुठलाही मैदानी खेळ असेल, त्याच्यामध्ये सांघिक भावना कशी डेव्हलप करायची हे मुळातच संघातल्या रोजच्या शाखेच्या चालनामधनं त्या शाखेमध्ये जाण्यामुळे अमित शहांमध्ये डेव्हलप झाली आणि त्यालाही कारणीभूत नरेंद्र मोदी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहे.
तुम्ही
नरेंद्र मोदींचे संस्कार कसे घडले ते हे सांगण्याचं एक छोटंसं उदाहरण देतो की अमित शहा यांचं जे धार्मिक वातावरण घरामध्ये होतं त्याच धार्मिक वातावरणात त्यांच्यावरती फलज्योतिषाचा एक पगडा त्यांच्या मनावर बसला.
बरं.
बरं, फलज्योतिषाचा अमित शहाने नुसतं फॉलो केलं नाही किंवा नुसतं कुणाकडनं ते जाणून घेतलं नाही, तर अमित शहाने स्वतः फलज्योतिषावरती भाकीत करस कसं करायचं किंवा फलज्योतिषाचा अभ्यास कसा करायचा हे स्वतः त्याने स्वतः डेव्हलप केलं. मोदींची कुंडली, मोदींच्या डिटेल्स सगळे कुंडलीतले हे अमित शहांना त्यामुळे पहिल्यापासून पाठ होते. तर त्यांनी हेरलं होतं त्या कुंडलीचा अभ्यास केल्यानंतर फलज्योतिषाच्या त्यांच्या अभ्यासावरती मोदींना एकदा त्यांनी सांगितलं. मोदींना ते बडाबाई म्हणतात, म्हणजे आजही ते बडाबाई म्हणतात, मोठाबाई म्हणतात, बडाबाई नाही, गुजराती भाषेत त्याला मोठाबाई म्हणतात, तर ते आजही म्हणतात मोठाबाई. ते एकदा असेच मोदी जेव्हा दिल्लीमध्ये अटल बिहारी वाजपेयींबरोबर काम करत होते, अटल बिहारी वाजपेयी तेव्हा पंतप्रधान होते आणि अटल बिहारी वाजपेयींच्या घरातली जी बारीक सारीक सगळी पडेल ती कामं मोदी करायचे. आणि फावल्या वेळात जेव्हा ते अहमदाबादमध्ये यायचे तर अहमदाबादमध्ये त्यांना अमित शाह भेटायचे. ते ज्या कुठल्या हॉटेलमध्ये भेटायचे ते हॉटेल मी पाहून आलो.
बरं.
एक छोटंसं जुनं पुराणं ते जुन्या पद्धतीचं रेस्टॉरंट, तिथे चहा पीत बसायचे.
रेस्टॉरंट आहे. बरं.
समोरासमोर बसलेले असताना अमित शहाने एकदा सांगितलं की मोटा भाई आपको मुझे PM के कुर्सी में देखना है. तर त्या मोदींना ते सगळं हास्यास्पद वाटलं.
बरं.
तेव्हा अमित शहा कोण होते? तर तेव्हा अमित शहा एक आमदार होते, गुजरातच्या विधानसभेमध्ये निर्वाचित असलेले एक निवडून आलेले एक आमदार होते.
बरं.
आणि असा आमदार अशा आपल्या गुरुला केवळ गुरुच्या प्रेमापोटी बोलत असेल की नाही मोटा भाई आपको PM के कुर्सी में बैठना है. तर मोदींना वाटलं की आपण म्हणतो ना की अरे काय सकाळपासून कोणी भेटलं नाही का, हे काय माझी काय अशी चेष्टा चालवली आहे, माझ्यावर काय विनोद करतोय. तसं त्या पद्धतीने मोदींनी ते हास्यास्पद आहे असं दाखवून हसण्यावारी नेलं. पण अमित शाह सिरियस होते. अमित शहानी सांगितलं नाही, मी तुम्हाला पंतप्रधानांच्या खुर्चीवरती पाहणारच आहे. तर हा जो आत्मविश्वास अमित शहांमध्ये, जेव्हा मोदी कोणीच नव्हते, म्हणजे मोदींनी तेही सांगितलं की अरे बाबा मी कुठल्याही इलेक्शनला उभं राहिलेलो नाही, साध्या सोसायटीच्या इलेक्शनला मी उभं राहिलो नाही, ग्रामपंचायत नाही, कुठल्याही नगरपालिका नाही आहे, मला निवडणुकीचा अनुभवच नाही, मी लोकांसाठी काम करणारा माणूस आहे, लोकांच्या सतरंजा उचलणारा माणूस आहे, माझ्यासाठी कोणी असं काही करेल किंवा मी उभा राहील आणि मला लोक मत देतील हे मला काही माहिती नाही आहे आणि तसा मला आत्मविश्वास पण नाही आहे. दूर दूरपर्यंत ही शक्यतासुद्धा मला मनात येत नाही की मी निवडून निर्वाचित होऊन असा कुठला तरी सदस्य बनेल. आणि तू तर सांगतो मुख्यमंत्री नाही, आमदार नाही, खासदार नाही, डायरेक्ट पंतप्रधानाचे मला जे सांगतो ते मला मुळातच हास्यास्पद वाटतं, असं मोदींनी स्पष्टपणे सांगितलं. पण अमित शाह हे त्यांच्या विधानावरती ठाम होते. आणि आज असं दिसतं इतक्या वर्षानंतर की अमित शहाने जेव्हा मोदी कोणीच नसताना जे केलेलं भाकीत होतं ते खरं झालं आणि ते खरं होण्यामध्ये बऱ्याच अंशी अमित शाह यांचा पण सहभाग होता, हे आपल्याला आता नाकारता येत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय की अमित शाह आणि मोदींमधला जो भावबंध आहे तो या एका प्रसंगाने सिद्ध होतो, हे एक झालं.
बरं.
दुसरी गोष्ट, या निमित्ताने मी जे पुस्तकाला नाव दिलं आधुनिक चाणक्य, तर इथे एक थोडंसं गमतीदार आहे. चाणक्य हा शिक्षक होता, चाणक्याचा चंद्रगुप्त हा शिष्य होता.
बरोबर.
चंद्रगुप्ताला चाणक्याने निवडलं. इथे उलटं झालेलं आहे की चाणक्य हा शिष्य आहे या आत्ताच्या काळामध्ये आणि ते शिष्य म्हणजे अमित शहा, आणि त्यांचा जो गुरु आहे त्या गुरुला या शिष्याने चंद्रगुप्त केलं आहे.
बर. बर. बर.
म्हणजे हे वेगळ्या प्रकारचं एक उदाहरण आपल्याला म्हणता येईल.
<laughs> बरोबर.
आणि चाणक्याच्या गोष्टीमध्ये एक जाणवतं आपल्याला की चंद्रगुप्त कोणी नसताना एका गवळ्याच्या मुलाला केवळ तो खरं बोलला. एक प्रसंग असा होता की विष्णुगुप्त आर्य जो चाणक्य नावाने फेमस होता, तर तो शिक्षक रस्त्याने चालला होता आणि एका वाड्यामध्ये, एका घरामध्ये एक वाद चालला होता आणि एक लहान मुलगा, त्या मुलाची बहुधा आई असेल आणि तिचा भाऊ होता. त्या संवादावरनं कळत होतं की त्या बाईचं आणि त्या माणसाचं नातं बहीण भावाचं होतं. आणि तो मुलगा सांगत होता, आई आई मामाला काही बोलू नको, मामा आज खोटं बोललाच नाही.
आता आई म्हणे, तू आत्ता जन्माला आलाय, माझ्या पोटचा तू पोर आहेस, तू काय सांगतो मग तुझा मामा खोटं बोलणार नाही?
हम्म. हम्म.
तुझ्या मामाला मी तुझ्या जन्माच्या आधीपासून ओळखते, तो माझा भाऊ आहे, हा खोटं बोलल्याशिवाय राहणारच नाही.
हम्म. हम्म.
नाही म्हणे, तू म्हणतेस ते बरोबर आहे, तो खोटं बोलतो, पण आज तो खोटं बोलला नाही.
बर.
तर तो मामाला भीती वाटायला लागली, आपला भाचा आपलं काय बिंग बाहेर काढेल सांगता येत नाही. तर तो त्याचा तोंड दाबायचा प्रयत्न करत होता.
हम्म. हम्म.
तर आईमध्ये आले, बोलू दे बोलू दे त्याला, काहीतरी बोलू देत, काहीतरी तो सांगतोय.
हम्म.
मग त्या मुलाने सांगितलं की आज मामाने माझी शपथ घेऊन सांगितली. आईचा ओरडा सुरू झाला, अरे बापरे, माझ्या मुलाची शपथ घेतली, हा खोटं बोलणार, माझ्या मुलाच्या जीवावर हा उठलाय.
हम्म. उठला. हम्म.
तर मुलाने सांगितलं की मामाने आज सांगितलं की मी दुधामध्ये पाणी टाकलंच नाही म्हणून, आणि ते खरं होतं.
हम्म. बर.
आणि कसं शक्य आहे, हा माझा भाऊ मला माहिती किती लबाडी करतो, हा दुधात पाणी टाकल्याशिवाय याचा धंदाच होणार नाही, याला पैसे तसेच मिळतात आणि तसाच तो कमवतो.
हम्म. हम्म. हम्म.
नाही म्हणे, आज मामाने खरंच तसं केलं, मामाने पाण्यामध्ये दूध टाकलं, त्यामुळे त्याने जी घेतलेली शपथ ही खरी खरी होती, खोटी नव्हती ती.
खरे ठरले. बरोबर.
तर हे मुलाचं हे चातुर्य किंवा मुलाच्या न्यायबुद्धी म्हणा किंवा त्या मुलाची तर्कसंगती हे चाणक्याने जाणलं आणि त्या क्षणी ठरवलं की आपल्याला राज्यक्रांतीसाठी जो योग्य राजा निवडायचा आहे तो हाच आहे, आणि चंद्रगुप्ताला निवडलं.
हम्म. हेरलं. हम्म. बर. बर.
आता इथे वेगळं आहे, इथे चाणक्य अमित शाह आहेत, आपल्या गुरुला त्यांनी हेरलंय, तो चंद्रगुप्त म्हणे भावी काळचा भारताचा चंद्रगुप्त असेल आणि तो भारताचा पंतप्रधान बनेल.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तर ही गोष्ट मला थोडीशी जास्त सुरस आणि थोडी गमतीदार पण वाटते की इथे चाणक्य स्वतः शिष्य आहे आणि आपल्या गुरुला मात्र तो चंद्रगुप्त करतोय, आणि आपल्या मनीचं जे इप्सित आहे किंवा आपलं जे ध्येय आहे ते व्यवस्थित साध्य करून बरोबर आपल्या गुरुला चंद्रगुप्ताच्या जागी सम्राटपदी म्हणजे आजच्या काळातल्या पंतप्रधानपदी बसवलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.